ते पेटवून आता शेवटून लावत सर okay. okay. so, काय सांगणार अनोख्या पद्धतीच्या या ठिकाणी दीप प्रज्वलन केलेलं आहे नागरिकावर वेगळी ऊर्जा देण्यासाठी आज मला खूप आनंद आहे की या मुलांसोबत मी या ठिकाणी दिवाळी साजरी करतो आहे या ठिकाणी जवळपास अकराशे एक्कावन्न दिवे या ठिकाणी या मुलांच्यासोबत आम्ही प्रज्वलित केलेले आहेत त्यांच्या आनंदामध्ये मला सहभाग घेऊन मला स्वतःलाही खूप आनंद झाला आहे थँक्यू माझी मुलं अगदी आणि निरागस आहेत आणि असं म्हणतात की यांनी केलेलं प्रत्येक कार्य किंवा यांनी केलेली प्रार्थना ही ईश्वरापर्यंत सहज पोचते तर आपण विश्वाच्या शांतीसाठी सध्या जे चालू आहे इतके वॉर किंवा महायुद्ध आता येणार तेव्हा येणार तर पूर्ण विश्व म विश्व हे मंगलमय हो आणि जर कोणाच्या मनात जे काही निगेटिव्हिटी किंवा जे काही अंधकारमय जे असेल तर ह्या दिव्यांच्या प्रकाशाने संपूर्ण विश्व उजळून जाऊ याच्यासाठी माझ्या दिव्यांग मुलांनी ह्या पणत्या स्वतः बनवून त्या प्रज्वलित केल्या आणि लोकांनी म्हणजे जनतेने पण त्याला खूप छान सहभाग सहभागी झाले त्याच्यासाठी मी सगळ्यांचे खूप खूप आभारी अकराशे एक्कावन्न दिवे आपण गेले सात वर्षापासून प्रज्वलित करत आहोत दिवाळी पूर्व संधेला हो आणि कार्यक्रमामध्ये एक बेल्जियमवरून एक आ, फिलिक्स नावाचे आहे गृहस्थ ते पण तो मुलगा पण आपली संस्कृती आणि परंपरा भारताची बघण्यासाठी तो पण आला होता आणि त्यालाही खूप छान वाटलं की त्याने हे सगळं त्याच्या याच्यामध्ये आलं आणि इंडियाचं हे जे कल्चर आहे हे त्याला खूप आवडलं